तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिशय संभाव्य असलेले 440 पेजेसचे एक ई बुक PDF तयार केलेले आहे. त्या ई बुकला PDFला सर्वच विद्यार्थ्यांनी, जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे त्यांनी घ्यायचा आहे. ई बुकला PDFला घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो आपल्याला स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला QR code देईल, 149चं पेमेंट करून त्या ई बुकला लगेच आपल्या ईमेलवर त्वरित मिळवून घ्यायचं आहे सर्वच विद्यार्थ्यांनी. तसेच सुपर क्लासला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब पण लगेच करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, इंद्रधनुष्याच्या मध्यभागी कोणता रंग असतो? इंद्रधनुष्याच्या मध्यभागी, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, हिरवा रंग जो आहे इंद्रधनुष्याच्या मध्यभागी असतो. लोकशाहीमध्ये खालीलपैकी कोणता अधिकार सर्वश्रेष्ठ असतो ते विचारलेलं आहे. लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ असलेला अधिकार, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मताधिकार लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ अधिकार असतो. भारतामध्ये हंगामी राष्ट्रपती एकूण किती काळ आपल्या पदावर राहू शकतो? या ठिकाणी हंगामी राष्ट्रपतीविषयी विचारलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, 6 महिन्यापर्यंत हंगामी राष्ट्रपती भारतामध्ये आपल्या पदावर राहू शकत असतो. 100 रुपयाच्या नोटेवर खालीलपैकी कोणाची स्वाक्षरी असते ते विचारलेलं आहे. किती? 100 रुपयाच्या नोटेवर स्वाक्षरी कोणाची असते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे, RBIचे गव्हर्नर यांची स्वाक्षरी 100 रुपयाच्या नोटेवर असते. कोणते चलन बनवण्याचा जो अधिकार आहे फक्त वित्त मंत्रालयाकडे असतो ते विचारलेलं आहे. वित्त मंत्रालयाकडे अधिकार असलेले चलन कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, 1 रुपयाचे चलन बनवण्याचा अधिकार फक्त वित्त मंत्रालयाला असतो, RBIला देखील नसतो. पुढचा प्रश्न पाहूया. राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या खालीलपैकी कोणाला जबाबदार असते ते विचारलेलं आहे. राज्य विधिमंडळ, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1 म्हणजेच विधानसभेला राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या जबाबदार असते. भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते आहे? संसदेचे कनिष्ठ सभागृह विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, संसदेचे कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे, संसदेचे वरिष्ठ सभागृह राज्यसभा आहे. तसेच राज्याचे जे कनिष्ठ सभागृह मानले तर विधानसभा आहे, वरिष्ठ विधान परिषद असते. कायद्यापुढे सर्व समान असतील हे कोणत्या कलमा अंतर्गत सांगण्यात आलेले आहे? कायद्यापुढे सर्व समान, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 3 म्हणजेच कलम 14 नुसार जे आहे सर्व व्यक्ती कायद्यापुढे समान असतील असे सांगण्यात आलेले आहे.
स्वराज्य पक्षाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे. पक्ष आहे स्वराज्य पक्ष हा, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. स्वराज्य दल असे स्वराज्य पक्षाला दुसऱ्या नावाने म्हटले जाते किंवा ओळखले जाते. लॉर्ड आयर्विन हे कोणत्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचे व्हाईसराय होते? लॉर्ड आयर्विन हे कोणत्या गोलमेज परिषदेवेळेस भारताचे व्हाईसराय होते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1, पहिल्या गोलमेज परिषदेवेळेस भारताचे व्हाईसराय लॉर्ड आयर्विन होते. गीतांजली व चंद्रमुखी हे सर्व ग्रंथ खालीलपैकी कोणाचे आहेत? ग्रंथ 2 आहेत, गीतांजली तसेच चंद्रमुखी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1, रवींद्रनाथ टागोर यांचे चंद्रमुखी तसेच गीतांजली हे दोन्हीही ग्रंथ आहेत. <coughs> British police officer James Sanders यांची जी हत्या आहे खालीलपैकी कोणी केली होती? व्यक्ती आहेत जेम्स सँडर्स. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. राजगुरू, सुखदेव, भगतसिंग या सर्वांनी मिळून जेम्स सँडर्स यांची हत्या केलेली होती. संविधानातील कलम 72 नुसार दयेचा अर्ज कोणाला देण्यात आलेला आहे? दयेचा अधिकार, सॉरी माफ करा, 72व्या कलमानुसार. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राष्ट्रपती यांना 72व्या कलमानुसार दया दाखवण्याचा अधिकार दिलेला आहे. भारत सरकारने पोर्तुगीजांकडून तातडीने गोवा कधी मुक्त केले ते, तावडीतून मुक्त केले ते सांगायचं आहे. गोवा हे जे राज्य किंवा शहर आहे पूर्वी होते ते कोणी कधी मुक्त केले, कोणाकडून मुक्त केले? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे. 1961 या साली पोर्तुगीजांकडून भारत सरकारने गोवा हे मुक्त केलेले आहे. जगाला मानवधर्म शिकवणारे कवी असे कोणास म्हटले जाते? मानवधर्म शिकवणारे कवी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. साने गुरुजी यांना मानवधर्म शिकवणारे कवी म्हटले जाते. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 कोणत्या दोन शहरांना जोडतो? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. पुणे नाशिक या दोन शहरांना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 जोडत असतो. खालीलपैकी कोणत्या चलनाला RBI कडून मान्यता प्राप्त झालेली नाही ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. बिटकॉइन हे जे चलन आहे RBI कडून या चलनाला मान्यता दिलेली नाही. पुढचा प्रश्न पाहूया. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे कोणाची निवड केली जाते? केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. जिल्हा अधिकारी यांची जी निवड आहे केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे केली जात असते. राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये प्रथम उल्लेख खालीलपैकी कोणत्या बाबीचा करण्यात आलेला आहे? प्रथम उल्लेख, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. न्यायाचा जो प्रथम उल्लेख आहे सरनाम्यामध्ये राज्यघटनेच्या प्रथम करण्यात आलेला आहे.
गुरुकुंज आश्रमाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे ते विचारलेलं आहे. गुरुकुंज आश्रमाची स्थापना, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, संत तुकडोजी महाराज यांनी गुरुकुंज आश्रमाची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला शूरांचा जिल्हा म्हणतात ते विचारलेलं आहे. शूरांचा जिल्हा असे कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, भंडारा जिल्ह्याला शूरांचा जिल्हा असे म्हटले जाते. बंगालची फाळणी विरुद्धचे आंदोलन जे झाले त्यास कोणते आंदोलन म्हणतात किंवा कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. बंगालच्या फाळणीविरुद्ध, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बंगालच्या फाळणीविरुद्ध जे आंदोलन झाले होते त्यास वंगभंग आंदोलन म्हटले जाते. बायबलचे मराठीमध्ये भाषांतर किंवा रूपांतर खालीलपैकी कोणी केले होते? बायबलचे या ठिकाणी मराठीमध्ये, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, पंडित रमाबाई यांनी बायबलचे मराठीमध्ये भाषांतर केलेले होते आणि यांनी जो आहे विद्यार्थ्यांनो ख्रिश्चन धर्म हा स्वीकारलेला होता. राज्यघटनेमध्ये we the people हा जो भाग आहे कोणत्या देशाकडून घेण्यात आलेला आहे? भाग आहे we the people, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, अमेरिकेकडून भारतीय राज्यघटनेमध्ये we the people हा जो भाग आहे तो घेण्यात आलेला आहे. लघवी न होणे हे खालीलपैकी कोणत्या रोगाचे एक प्रमुख लक्षण असते? लक्षण म्हणजे लघवी न होणे विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, अतिसार या रोगाचे प्रमुख लक्षण म्हणजे मानवाला लघवी न होणे असते. मानवी शरीरातील पेशींमध्ये गुणसूत्रांची एकूण संख्या किती असते? पेशींतील गुणसूत्रांची संख्या विचारलेली आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, 46 एवढी पेशींमधील गुणसूत्रांची एकूण मानवामध्ये जी आहे संख्या असते. तर पुढचा प्रश्न पाहूया विद्यार्थ्यांनो काय आहे. सापेक्षतेचा जो सिद्धांत आहे खालीलपैकी कोणत्या वैज्ञानिकांतर्फे मांडण्यात आलेला आहे? सापेक्षतेचा सिद्धांत ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 3, म्हणजेच आईन्स्टाईन यांनी जे आहे सापेक्षतेचा सिद्धांत मांडलेला आहे. मुंबईने रणजी करंडकची स्पर्धा आहे एकूण किती वेळेस जिंकलेली आहे? स्पर्धा आहे मुंबईने रणजी करंडक, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, एकूण 41 वेळा जे आहे मुंबईने रणजी करंडक ही स्पर्धा जिंकलेली आहे. भारत देश जगातील कितव्या क्रमांकाचा परकीय चलनसाठा करणारा देश बनलेला आहे ते विचारलेलं आहे. परकीय चलनसाठा करणारा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. भारत हा जो देश आहे परकीय चलनसाठा करण्यामध्ये चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. शरीरातील हाडांच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व अत्यंत महत्त्वाचे असते? हाडांच्या वाढीसाठी महत्त्वाचे असणारे जीवनसत्व, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, जीवनसत्व ड हे जे आहे हाडांच्या वाढीसाठी अतिशय महत्त्वाचे असते. पाहूया पुढचा प्रश्न. तांबे आणि कथील याच्या संमिश्रणापासून पुढीलपैकी काय बनते किंवा तयार होते ते विचारलेलं आहे. तांबे तसेच कथील यांच्या संमिश्रणापासून ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, कांस्य जे आहे तांबे तसेच कथील यांच्या संमिश्रणापासून तयार होत असते.
पुढचा प्रश्न पाहूया. खाण्याचा सोडा खालीलपैकी कशा प्रकारचा असतो ते विचारलेलं आहे. जो खाण्याचा सोडा असतो तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1 म्हणजेच आम्लारी धर्मी जो आहे खाण्याचा सोडा असतो. पुढचा प्रश्न पाहूया काय आहे. जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था विचारलेली आहे. व्यापाराचे, जागतिक व्यापाराचे नियमन करणारी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1 WTO ही जी संस्था आहे जागतिक व्यापाराचे नियमन करत असते. पुढचा प्रश्न पाहूया. पचलेल्या अन्नाचे रक्तामध्ये शोषण होण्याच्या क्रियेला काय म्हटले जात असते? कशाच्या? पचलेल्या अन्नाचे रक्तामध्ये शोषण होण्याच्या क्रियेला, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, अवशोषण असे पचलेल्या अन्नाचे रक्तामध्ये शोषण होण्याच्या क्रियेस म्हणतात. पाहूया पुढचा प्रश्न. देशाचा चौथा नागरिक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला म्हटले जाते? देशाचा कितवा, तर चौथा नागरिक असे, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, राज्यपाल हा जो व्यक्ती असतो तो त्या व्यक्तींना देशाचा चौथा नागरिक म्हटले जाते. आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम कोणत्या शहरात करण्यात आलेली होती? समाज आहे विद्यार्थ्यांनो आर्य समाजाची स्थापना सर्वप्रथम, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे, मुंबईमध्ये आर्य समाजाची सर्वप्रथम स्थापना करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते सांगायचं आहे. आर्य समाजाची स्थापना, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, 1875 या वर्षी आर्य समाजाची स्थापना करण्यात आलेली होती. पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. कावीळ हा जो घातक रोग आहे खालीलपैकी कशामार्फत पसरत असतो? जो कावीळ हा अतिशय घातक रोग असतो तो विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, दूषित पाण्यामार्फत कावीळ हा जो रोग आहे तो पसरणारा रोग आहे. पुढचा प्रश्न पाहूया. नांदूर मध्यमेश्वर महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकाचे रामसर क्षेत्र आहे? कोणते? तर नांदूर मध्यमेश्वर क्षेत्र विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, नांदूर मध्यमेश्वर महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचे रामसर क्षेत्र बनलेले आहे. पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. या ठिकाणी कलकत्ता विद्यालयाने सर्वप्रथम कोणत्या भाषेमध्ये उच्च शिक्षण उपलब्ध करून दिलेले होते? कोणत्या? तर कलकत्ता विद्यालयाने. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, इंग्रजीमध्ये कलकत्ता विद्यालयाने सर्वप्रथम इंग्रजी भाषेमध्ये उच्च शिक्षण मिळवून दिलेले होते. गुरुशिखर हे भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. गुरुशिखर हे भारतात कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे, राजस्थान राज्यामध्ये गुरुशिखर आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न काय आहे पाहूया. आर्य समाजाचे मुख्य केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? आता या ठिकाणी केंद्र विचारलेले आहे जे की मुख्य बनलेले होते आर्य समाजाचे.
तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, लाहोर हे जे ठिकाण आहे आर्य समाजाचे मुख्य केंद्र बनलेले होते. पुढचा प्रश्न पाहूया. भारत व पाकिस्तान यांना विभाजित करणाऱ्या रेषेचे नाव आपल्याला सांगायचे आहे. देश दोन आहेत, भारत तसेच पाकिस्तान यांना. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, रेड क्लिफ असे भारत व पाकिस्तान यांना विभाजित करणाऱ्या रेषेस म्हटले जाते. पुढचा प्रश्न पाहूया. अंजली भागवत ही खेळाडू जे आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे अंजली भागवत यांनी. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, नेमबाजी खेळाशी अंजली भागवत ह्या संबंधित खेळाडू आहेत. खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाचा जो मृत्यू आहे उपोषण धरल्या कारणास्तव झालेला होता ते विचारलेलं आहे. उपोषण धरल्या कारणास्तव मृत्यू झालेले क्रांतिकारी कोण? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, जतीन दास या क्रांतिकाराचा मृत्यू जो आहे या ठिकाणी उपोषण धरल्या कारणास्तव झालेला होता. जतीन दास या क्रांतिकाराने एकूण किती दिवसाचे उपोषण धरले होते आणि त्या कारणास्तव त्यांचा मृत्यू झाला होता विचारलेलं आहे जतीन दास क्रांतिकारांनी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, एकूण 61 दिवसाचे उपोषण धरल्या कारणास्तव त्यांचा जो आहे मृत्यू झालेला होता. या ठिकाणी पोलिओची जी लस असते वयाच्या कितव्या वर्षापर्यंत देण्यात येत असते ते विचारलेलं आहे. पोलिओची लस जी की प्रत्येकालाच दिली जाते, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, तर 5 वर्ष वयाच्या मुलांना जे आहे पोलिओची लस ती आहे दिली जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्याची सर्वात कमी सीमा जुळलेले राज्य कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्र राज्याची सीमा सर्वात कमी कोणत्या राज्याला जुळलेली आहे? ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे, गोवा या राज्याला, माफ करा, गोवा राज्याला महाराष्ट्र राज्याची सर्वात कमी सीमा जुळलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्राच्या उत्तरेकडे खालीलपैकी कोणते राज्य आहे ते विचारलेलं आहे. उत्तरेकडे असलेले राज्य, ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मध्य प्रदेश हे राज्य महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडे स्थित आहे. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांना आवडलेली आहे. प्लीज एक लाईक करायचं आहे. एवढ्या मेहनतीने आपल्या सर्वांसाठी सुपर क्लास तयार करत आहे, त्या कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच आपल्या जिल्हा न्यायालय भरतीची तयारी जर करत असाल तर ई बुक जे की 440 पेजेसचे तयार केलेले आहे मी स्वतः, ते कसे घ्यायचे सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला सांगितलेले आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.